Solapur सोशल फाउंडेशन यांच्यामार्फत आणि आमचे गाडगे सर शक्य तितका मदत देऊन आम्हाला अ, स- म- मदत केले, त्याबद्दल मी पूर्णपणे आभारी आहे.
मला इथं आता तो वाटत नाही, मात्र ते इथं होते आणि त्यांच्याच तोंडात आपण पूर कसा होता, पुराची काय परिस्थिती होती ऐकूया. पुराबद्दल तुम्ही जरा सांगा किती.
मागं तेवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी अ, अतिवृष्टीमुळे सीना नदीला mahapur आला. जवळपास तीन किलोमीटरपर्यंत सीना नदीचा आणि हत्तूर त्याचा का- अंतर तीन किलोमीटर अंतर आहे. त्या पर या परिसरामध्ये जवळपास पाच ते सहा फुटापर्यंत पाणी रोडवर होता आणि सहा दिवस हा रस्ता पूर्ण solapur विजयपूर हायवे बंद होता. आणि तेव्हापासून काही सामाजिक संस्था म्हणा, सगळे स- आमच्या हत्तूर गावामध्ये पूर परिस्थिती बाधित लोकांना सगळ्या गावात म्हणजे त्यांच्यामार्फत शक्य तितका मदत देऊन आम्हाला सहकार्य केले. आणि आज solapur सोशल फाउंडेशन यांच्यामार्फत आणि आमचे गाडगे सर यांनी पण आमच्या गावामध्ये थोडंसं त्यांच्या हातून शक्य तितका मदत देऊन आम्हाला अ, स- म- मदत केले, त्याबद्दल मी त्यांचं आमच्या हत्तूर ग्रामस्थांच्या वतीने पूर्णपणे आभारी आहे.
हे हॉटेलमध्ये किती पाणी आलं तुमच्या?
माझं हॉटेल पूर्ण हा बुडालेला होता. दोन्ही हॉटेल, मागचं हॉटेल आणि पुढचं हॉटेल दोन्ही पण माझं बुडालेलं होता.
अरे वा,
आणि मागं दोन हजार वीस रोजी एवढं पाणी आलं होतं, पण अर्ध अर्ध होतं हॉटेल, म्हणजे या टायमाला पूर्ण बुडालेलं होता.
अरे वा,
हा जवळपास माझा एक आता हा नुकसान भरपूर झालं आहे.
तुमचंही नुकसान झालं सगळं.
धन्यवाद.
नमस्कार, आज आपण आलोय solapur जिल्ह्यामध्ये, dharashiv solapur जिल्ह्यामध्ये पूर परिस्थिती पूर्ण भरलेली. या शे- शहराला पूर्ण पाण्याचा विळखा भरलेला नाही ना, म्हणजे दहा दहा फुटापर्यंत पाणी भरलेलं. ह्या शेतकऱ्यांचे असे बिकट परिस्थिती होती, खाण्याचे पण प्रॉब्लेम्स होते. तरी ह्या शेतकऱ्यांनी इथले गाव सोडून जवळपासच राहिले आणि त्यांना अ, प्रयत्न केले की जेवढं होईल तेवढं शेतात किती वाचवता येईल आपली शेती, तेवढा प्रयत्न केला. आता आपण ठाण्यावरून अ, वेगवेगळ्या संस्था असेल, आपल्या prince group foundation असेल, श्री स्वामी युवा प्रतिष्ठान असेल, ह्या सर्व अजून solapur सोशल असोसिएशन असेल आणि ह्या सगळ्यांनी, भारत विकास प्रतिष्ठान असेल, ह्या सर्वांनी एकत्र येऊन ठाण्यातल्या वेगवेगळ्या नागरिकांनी, मनोरमा नगर नागरिक असून सगळ्या नागरिकांनी येऊन इथल्या शेतकऱ्यांना काही मदत देण्याचा प्रयत्न केलेला आहे किटच्या मध्ये.